वावरत असताना, आपल्या उद्योगधंद्यांमध्ये वावरत असताना चांगलं योग्य पद्धतीने ऐकणं खूप गरजेचं आहे. तो एखादा कट सांगितला, आपण भलताच ऐकला आणि तो मारला कट त्या व्यक्तीला, की मग सलूनमध्ये बऱ्याच वेळा काय होऊ शकतं? भांडण होऊ शकतं. बऱ्याच वेळा सांगणारा भलताच कट सांगतो, त्याला वाटतं याला हा कट म्हणतात, पण त्याला मारून कट वेगळाच पाहिजे असतो. तो सांगून जातो, हा करून जातो, नंतर हा सांगतो मला असा नव्हता पाहिजे, मला तसा पाहिजे होता. आणि काही लोक किटकिटेच असतात, ते कया म्हणले की किटकिटच करतात. त्याच्यामुळे अशा सगळ्या लोकांना गृहीत धरून सांभाळूनच आपण बोललं पाहिजे. आणि म्हणून आजचं आपलं लेक्चर आहे ऐकण्याचे कौशल्य, लिसनिंग स्किल. तर जगामध्ये जे काही शास्त्रज्ञ, मानसशास्त्रज्ञ होऊन गेले की त्यांनी या विषयावरती अभ्यास केलेला आहे. प्रचंड अभ्यास केल्यानंतर त्यांनी अनेक देशांमध्ये त्याचा सर्वे केला, संशोधन केलं आणि त्यांनी असं माहिती शोधून काढली की माणूस सर्वसाधारणपणे 5 प्रकारांमध्ये ऐकतो. कशात ऐकतो? 5 प्रकारांमध्ये ऐकतो. म्हणजे ऐकण्याचे किती प्रकार आहेत? 5. असं साधारणपणे पुढं आलेलं आहे.